श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत गुरुग्रह आणि मंगळ ग्रह यांची जी युती होणार आहे ती कोणत्या राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे आणि कोणत्या राशीसाठी अतिशय लाभदायक ठरणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपले जे मित्रमंडळी नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. बघा मित्रांनो की आता सध्या गुरुग्रह हा मेष राशीतून वृषभ राशीमध्ये गेलेला आहे. म्हणजेच काय की गुरुग्रहांनी मेष राशीतून वृषभ राशीमध्ये आपले गोचर केलेलं आहे. त्याचप्रमाणे बघा की मंगळ ग्रहांनी सुद्धा वृषभ राशीमध्ये प्रवेश केलाय आणि ही जी आहे बघा की गुरुग्रह आणि मंगळ ग्रह यांची जी होणारी युती आहे ती युती कोणत्या राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे आणि कोणत्या राशीसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तत्पूर्वी बघा की गुरुग्रह हा सर्व ग्रहांमध्ये अतिशय श्रेष्ठ ग्रह आहे आणि 9 ग्रहांचा तो स्वामी ग्रह सुद्धा आहे आणि गुरुग्रह हे एक धनाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे प्रतीक आहे आणि गुरुग्रह हा जो आहे तो विवाह आणि संततीचे योगदान देणारा ग्रह आहे. त्याचप्रमाणे बघा की गुरुग्रह हा बलवान, आनंददायी किंवा धाडसी वृत्तीचे प्रतीक आहे. म्हणजेच काय की गुरुग्रह हा अतिशय श्रेष्ठ ग्रह आहे आणि त्यामुळे आनंद आणि भरभराट आपल्या जीवनामध्ये येत असते. त्याचप्रमाणे बघा की मंगळ ग्रह आणि गुरुग्रह यांनी वृषभ राशीमध्ये युती केलेली आहे आणि ही जी होणारी जी युती आहे ती काही राशींसाठी अतिशय लाभदायक ठरलेली आहे, म्हणजेच ठरणार आहे. त्यातली आपण आज बघणार आहोत की कोणत्या अशा राशी आहेत त्या राशींना ही जी युती आहे ती अतिशय फायदेशीर ठरणार आहे. त्यातली पहिली रास आहे बघा कुंभ रास. कुंभ राशीच्या व्यक्तींना मंगळ आणि गुरुग्रहाची जी होणारी युती आहे ती अतिशय लाभदायक ठरणार आहे. त्यांची आर्थिक भरभराट होणार आहे. त्यांना आर्थिक जी चणचण जाणवणार होती ती चणचण अतिशय दूर होणार आहे आणि त्यांची आर्थिक भरभराट होणार आहे. त्यांची आवक वाढणार आहे, उत्पन्नात वाढ होणार आहे, व्यवसायात वाढ होणार आहे किंवा जे लोक नोकरी करत होते त्यांचा सुद्धा पगारात वाढ होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की कुंभ राशीच्या व्यक्तींना नवीन वाहन किंवा नवीन घर खरेदी करण्याचा योग अत्यंत जुळून आलेला आहे. म्हणजेच काय की त्या या काळात नवीन वाहन खरेदी करू शकतात आणि नवीन घर सुद्धा खरेदी करू शकतात. त्यामुळे त्यांना की कुंभ राशीच्या व्यक्तींना येणारा जो काळ आहे तो अतिशय शुभ आहे. त्याचप्रमाणे बघा की आपली दुसरी रास आहे मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींना सुद्धा मंगळ आणि गुरु ग्रहाचं जे युती आहे ती अतिशय लाभदायक ठरणार आहे. मकर राशीच्या व्यक्तींच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. जर मकर राशीच्या व्यक्ती ह्या व्यवसाय करत असतील किंवा व्यापार करत असतील तर त्या व्यापारात भरभराट होणार आहे, व्यापारात वृद्धी होणार आहे आणि व्यवसायात सुद्धा प्रगती होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की जे मकर राशीचे ज्या व्यक्ती आहेत ते नोकरी करणारे व्यक्ती असतील त्यांच्या पगारात वाढ ही नक्की होणार आहे आणि वरिष्ठांचे लक्ष त्यांच्याकडे जाणार आहे. त्याचप्रमाणे बघा की मकर राशीच्या व्यक्तींना सुद्धा नवीन वाहन आणि किंवा नवीन घर खरेदीचा योग आलेला आहे. म्हणजेच काय की मकर राशीच्या व्यक्ती ह्या नवीन घर खरेदी करू शकतात किंवा नवीन वाहन सुद्धा खरेदी करू शकतात. त्यानंतर बघा की आपली तिसरी रास आहे मेष रास. तर मेष राशीच्या व्यक्तींना सुद्धा मंगळ आणि गुरु ग्रहाची जी युती आहे ती अतिशय लाभदायक ठरणार आहे. मेष राशीच्या व्यक्तींना अनपेक्षित धनलाभ होणार आहे, त्यांची आर्थिक भरभराट होणार आहे किंवा एखाद्या जी जुनी गुंतवणूक असेल किंवा ज्या मेष राशीच्या व्यक्तींनी गुंतवणूक केलेली असेल ती गुंतवणूक त्यांना अतिशय फायदेशीर ठरणार आहे. त्याचप्रमाणे बघा की त्यांच्या पगारात सुद्धा वाढ होणार आहे. जर त्यांना नोकरी नसेल किंवा एखाद्याला बेरोजगार व्यक्ती असतील त्यांना येणाऱ्या काळात हा रोजगार प्राप्त होणार आहे, त्यांचा व्यवसाय वाढणार आहे किंवा जे लोक व्यवसायात असतील, व्यापारात असतील त्यांची अतिशय भरभराट होणार आहे, त्यांचा व्यवसाय सुद्धा प्रगतीपथाकडे वाटचाल करणार आहे. आणि काही व्यक्तींना परदेशात जाण्याचा सुद्धा योग आहे आणि जो परदेश यात्रा करणार आहे तो अतिशय फलदायी होणार आहे. त्याचप्रमाणे एखादा छोटासा किंवा दूरचा प्रवास घडू शकतो आणि तो दूरचा जो प्रवास आहे तो तुमच्यासाठी अतिशय फलदायी ठरणार आहे. म्हणूनच बघा की आताच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुरु आणि मंगळ राशीची वृषभ राशीमध्ये ग्रहांची जी वृषभ राशीत युती होणार आहे ती कोणत्या राशीसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. म्हणजेच काय की बघा की गुरु आणि मंगळ ग्रहाची जी युती आहे ती कुंभ राशीसाठी, मकर राशीसाठी आणि मेष राशीसाठी अतिशय फायदेशीर ठरणार आहे. त्यांची आर्थिक भरभराट होणार आहे, त्यांचा आर्थिक विकास होणार आहे आणि त्यांना समृद्धीचा नवीन मार्ग मिळणार आहे. की आता सांगितलं तुम्हाला की गुरु आणि मंगळ ग्रहाची जी युती आहे ती कोणत्या राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे. तर बघा की तुमची रास कोणती आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा. की बघा तुमची रास कुंभ, मेष आणि मकर या तीन राशीपैकी तुमची रास कोणती आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचप्रमाणे बघा की कुंभ राशीला सध्या साडेसाती चालू आहे आणि मकर राशीची साडेसाती ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीची साडेसाती सुद्धा आता सुरू होणार आहे. तर साडेसाती सुरू होणार असल्यामुळे कोणीही घाबरून जाण्याची गरज नाही किंवा साडेसाती चालू जरी असेल तर घाबरून जाण्याची गरज नाही. आपले कर्म चांगले ठेवा, आपले प्रयत्न चांगले ठेवा, तर तुम्हाला नक्कीच तुमच्या जीवनात चांगलं फळ मिळेल. तुम्हाला साडेसातीचा कुठलाही परिणाम तुम्हाला त्या साडेसात त्या काळात जाणवणार नाही. तर बघा की समजा जर साडेसाती चालू असेल तर तुम्ही साडेसातीवर काही उपाय सुद्धा करू शकता. तुम्ही दर शनिवारी शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन शनी महाराजांना तेल आणि काळे तीळ वाहू शकता. त्याचप्रमाणे बघा की तुम्ही दर शनिवारी हनुमानाच्या म्हणजेच मारुतीरायांच्या मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचे पठण करू शकता आणि हनुमान चालिसाचे पठण केल्यानंतर किंवा शनी महाराजांना तेल आणि काळे तीळ वाहिल्यानंतर तुमचा जो साडेसातीचा जो प्रभाव आहे तो थोडासा कमी होणार आहे. त्याचप्रमाणे बघा की शनी महाराज हे कर्माचे देवता, शनी महाराजांना कर्माची देवता असे म्हणतात. म्हणजेच काय की शनी महाराज हे काय करतात की जसे आपले कर्म तसे ते शनी महाराज हे फळ देत असतात. म्हणून जर तुम्हाला साडेसाती जरी चालू असली तरी तुम्ही जी आहे तुमचे कर्म चालू चांगले ठेवा, प्रयत्न चांगले ठेवा, तुम्हाला यश नक्कीच मिळेल. आणि आता सध्या बघा की तुमच्या ह्या तीन राशीमध्ये कुंभ, मकर आणि मेष या तिन्ही राशीमध्ये सध्या गुरु आणि मंगळाची जी युती होणार आहे ती अतिशय फायदेशीर ठरणार आहे. त्या युतीमुळे तुम्ही नवीन वाहन खरेदी करू शकता, नवीन घर खरेदी करू शकता. ज्या राशीच्या कुंभ राशीच्या व्यक्तींना, मकर राशीच्या व्यक्तींना आणि मेष राशीच्या व्यक्तींना नवीन घर घ्यायचं असेल किंवा नवीन वाहन खरेदी करायचं असेल ते येणाऱ्या काळात किंवा जो चालू काळ आहे त्या चालू काळामध्ये नक्कीच नवीन वाहन किंवा घर खरेदी करू शकतात. ते अतिशय शुभ राहील. आणि आपले प्रयत्न चालू ठेवा, तुमच्या प्रयत्नाला नक्कीच यश मिळतील आणि तुमचे जीवन हे अतिशय सुखकारक आणि आनंददायी जाईल. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.